हाय गाईज, तुमचं परत एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे आणि आपण आवरून तयार झालो आता. पडतोस पडतोस,
पतूर बाईक नो.
चल बाहेर चल, हो बाहेर चल, सोड सोड ते.
क्रीम कोण कोण घेऊन आलं? पैसे कोण दिले?
मी लागे पिऊन आलो.
तू जाईनास काम क्रीम
मी लागे पिऊन आलो.
मी लगे पिऊन येतो म्हणून सांगून येत सांगतोय.
झाला आलास तू घेऊन येतो पैसे हा मी मला खायला दे.
बिस्किट होय. काय झालं हे?
पहाटेच पहाटे तुम्ही बघितले बाबा.
आपापच बबलू मांगोरच्या इथं काय झाले बघा, गिरणीच्या इथं जळले पाक.
होय, मीटरच गायब झालेले का?
हो हात काढ हात काढ हात काढ.
इथला बोर्ड तर गेलाच जाऊन.
बघू शकताय जळले कसं. सकाळी खरं काय विषय रे, पाण्यामुळे ते
पाण्यामुळेच की साडेचारला पाऊस आल्यावर
सकाळी कुठं पाऊस पडलाय का पडला.
पडला की बाबा.
तर काही इथे क्रिकेट खेळायला तर बघा, ह्यांच्या क्लासला सुट्टी आहे आज आणि लगेच क्रिकेट खेळायला चालू केलं.
जरा एन्जॉय करावा.
आणि बबलू मांगोरचं बघा इथं जळले काय ते पाणी पडले वाटतं वरनं पत्र्यातनं, त्यामुळं
जळले काल. सोडा रे नुसतं गांडी खाऊन बोले.
आत्ता लगेच आणि पाऊस पडायला चालू झालाय बघा
आणि डगआउट मध्ये आम्ही परत एकदा आणि डीएलएस मेथडद्वारे मॅचचा काय ते निर्णय देण्यात येणार आहे.
बारीक. होय काय जिंकणार आहे का हरणार आहे नंतर सांगणार आहे.
ही जळले इथं लय खतरनाक.
आणि बॉल बघा याने कसं केलं, हिरवा बॉल काळा झालाय.
ते काल खेळायला काल खेळायला होतं ते तिथं झालंय. ही जळले लय खतरनाक.
बबलू मांगोर
तीन हजार लागेल द्या.
तीन हजार नाही चार पाच हजारला जाते आता. मीटरच दोन तीन हजार, मीटरच दोन अडीच हजारला.
आणि बाबा त्यांनी चोर
आणि तिकडचं तिकडचं आपलं हे ते जाते पाच हजार रुपये.
आणि पंधरा वर्ष झालं एकच पत्र घातलं, अजून बदलाय नाही येणं.
<laughs> होय पत्रच बदलाय नाही, त्यातनं पाणी आले ह्यातनं आले पाणी, उगा ह्यातनं आले पाणी.
तिकडं खाली दिसाले बी तिथं आले ती जळे धाडधून.
आणि कल्पेश बघा चप्पल कसलं घातला बघा कल्पेशनं. हे असलं कुठलं चप्पल आणलाय तरी हे?
दुकानात नाही.
अरे ते जरा ह्याच्यात वाटत ना आता बघावा तूच. काय आता आलोय मळ्यात, हे पुढारीला काय कढीपत्ता की पाहिजे होता वाटतं, तर कढीपत्ता तोडायला आलोय. जरा वर चढायला लागते तुला पुढारी.
पाड्यात चलो बघ इथे खापरीवर जा पुढे ते या. ए थांब की. असं कुठं कसं दिलं पुढारी दुःखच नसतो पण
काय करायचं?
झालं.
हम्म.
चला मग उतर.
सऱ्या पडलेल्या गेल्यात बघ सगळ्या काथरून. चला.
धर की आहे. आई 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 राना मेरी. बसते का त्यात? ऊस कसा पडला बघा ऊस. काय आहे?
खिशव.
शिशा कसं केला दाखव. हम्म. असं केलास? पडतोस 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 पडतोस, पडलं पडलं. ये ना खाली.
Again. Tie.
ते म्हण म्हण.
माशी टाकलं.
काय जेवण करून झाले आणि बारीक पाऊस अजून आहे चालू कंटिन्यू. तर काही आता आलोय आपण इथं वीज बोर्डाच्या इथं ऑफिसमध्ये आलोय, कारण ते बाबल्यांचं हे जळले बघा, पप्पाला घेऊन आलोय बाबुल्यांच्या. तर काही आता वाजल्यात पाच, पाच वाजून गेल्यात आणि जरा वर्कआउट करणार आहे आपण घरातच, तर वर्कआउट करूया चला. तर काही जरा पायऱ्या मारलोय बाहेर आता, आता इथे एक्सरसाइज करणार आहे, तर करूया चला. तर काहीच वर्कआउट करून झाले आपलं आत्ता आणि आवरून तयार पण झालोय. आता जरा म्हशीला भरडा ठेवून यायचा, भरडा ठेवून यायचा चला. आणि म्हशीला भरडा नेऊन ठेवायचा, चला गोट्यात जायचं आपल्याला. तर काहीच भरडा ठेवला आता. तर बबलू मागून रिपेरी करून घ्यायला आता सगळं.
तेव्हा बंदूक बघितला थोडा.
आणि उद्या तुला मीटर देतो म्हणले त्याला उद्या.
अं, बंदूक.
दुपारी आम्ही गेलतो बाय मी आणि शिवामा, तुला काय माहिती.
कोण अं, कोण काय बोललं का नाही? असं आहेच बघा, खाली काय काम नाही.
यो काय करावं असं विषय आहे यो.
नाटकी चालू करा बघा ना. हम्म, तसं मग मी पण केलो असतो की आता. याने याने बघा बडशू मावा खाला आता. मग आणि दिला नाही बघा आम्हाच नाही दाखवून खायला.
आता लाईट येत्या, लाईट येत्या का?
नाही, ते बंद केला बघा तू. मीटर घेणार आहे नवीन.
आम्ही तर खाली काय सिस्टम आहे तिची?
मीटर झाले राख. थांब उठ.
मीटर झाल्या राख.
नाही मग मला माहिती रे, थांब जरा.
हा हा हा, गेम कसा सांगायचं तुला?
हा.
या
ए, वागा.
तू भैया बोर्ड आणलं की आमच्या घरातनं बोर्ड द्या मला तो निळा वायरीचा.
वाघाला आज लय काय काय समजलंय.
जा रे जा, त्याच्या पाठीमान जा, बोर्ड मोठा दांडा काय, जा जा जा.
या वाघाला आज लय या वाघ.
तर काही जाता आलोय कुरुंदवाडमध्ये, हर्षाला कपडे घ्यायला आलोय. त्याचे कपडे बघायला येतो. तर काही ह्याला काही कपडे इथं पसंत झाले नाहीत, आता दुसऱ्या दुकानात बघणार नाही तर बघूया. आणि माझ्या मोबाईलचं स्क्रीन गार्ड पण घालायचं. तर काही दोन ड्रेस घेतले दुसऱ्या दुकानात आणि आता केस कापायला येऊ इथं. आता केस कापून झाल्यावर गावाकडे जाणार आहे. तर गाईज आपण आता चाललोय घराकडे. त्याचे केस कापून पण झाले. गाईज आलोय आता घरात, आता जेवून घेऊया चला पहिला. तर काय जेवून ते आता आलो इथं आणि पाऊस अजून बारीक चालूच आहे. आणि दोन शर्ट घेतलं, केस ते कापलं, मोबाईलला स्क्रीन गार्ड पण घातले माझ्या, स्क्रीन गार्ड फुटलेले. घेऊन आता आलो, एडिटिंग करणार आहे आता. आणि हा ब्लॉग आपण इथेच एंड करणार आहे. कोण चॅनलवर नवीन असतं सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. Bye bye.